भारतीय महिला संघानं पहिला महिला Kho-kho World Cup जिंकलाय. टीम इंडियानं नेपाळवर अंतिम सामन्यात मात करत ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. मराठमोळ्या मुलीच्या नेतृत्वात भारतानं पहिला Kho-kho विश्वचषक जिंकलाय. तर Beed च्या Priyanka Ingle आणि खो-खोच्या कोच यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
पहिल्यांदाच Kho-kho World Cup झाला आणि त्यात विश्वविजय मिळाला, ते म्हणजे Priyanka Ingle, maharashtra ची Priyanka इंगळेने लीड केलेल्या टीमने. माझ्याबरोबर Priyanka Ingle स्वतः आहेत. खूप हिस्टॉरिक असा हा टुर्नामेंट होता, वर्ल्ड कप होता, Kho Kho World Cup 2025 पहिल्यांदा झाला आणि त्यात पहिल्यांदा लीड करणारी कॅप्टन म्हणजे Priyanka Ingle, maharashtra चे Beed वरून आलेली. सर्वात पहिली प्रतिक्रिया काय आहे प्रियांका?
मला खरंच खूप छान वाटतंय की हे म्हणजे हिस्ट्रीमध्ये लिहिलं जाणार की मी पहिली विश्वचषकाची कॅप्टन राहिलेली आहे आणि माझ्या कॅप्टन्सीच्या ह्याच्यामध्ये मी भारताला सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे. तर मला खूप ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. हे पहिलं खो-खोला चांगला प्लॅटफॉर्म नव्हता, पण आज हे जागतिक स्तरावरती आपला Kho-kho पोहोचलेला आहे. याच्या मागे Kho-kho फेडरेशन खूप मेहनत करत आहे आणि यापुढेही मेहनत करत राहतील. आपलं सर्वात मोठं टार्गेट असणारे कॉमनवेल्थ गेम्स, एशियन गेम्स आणि ऑलिम्पिक्समध्ये आपला Kho-kho आला पाहिजे. त्यावेळी ऑलिम्पिक्समध्ये Kho-kho आला की आपल्याला खूप चांगलं ग्लॅमर भेटेल खो-खोवाल्यांना. आताही खूप आपला Kho-kho जो जागतिक स्तरावर पोहोचलेला आहे, हे आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
श्रेयाचा टोकन कोणाला देशील? आई बाबांना कशा प्रकाराने हे करेल? कारण की विश्वकप हातात येणं हे म्हणजे लाईफची लँडमार्क थिंग आहे.
माझ्या आईवडिलांनी मला खूप सपोर्ट केलं, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप धन्यवाद मानते.
इतने सुनहरे मौकों को देखकर कि एक भारत के अंदर जिसका हमने कभी सपना देखा था वो आज साकार हुआ है और भारतवर्ष ने उसके अंदर सोना जीता है। इसके लिए मेरी प्रतिक्रिया बहुत ही ज़्यादा इमोशनल और बहुत ही ज़्यादा मैं खुश हूँ कि उस खुशी का बयान नहीं कर सकती और इसलिए मुझे भी फील होता है कि I am a kho kho player.
Video journalist Saurabh Rawal बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.